नमस्कार सर्वांना, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीचा आज आपण बनवायचा आहे भाजके पोह्यांचा चिवडा. इथं भाजके पोहे 1 किलो आहे, 1 किलोचा आपण चिवडा बनवणार आहे. इथं खोबरं घेतले कापून शेणं 150 ग्राम, फुटाणे डाळ 200 ग्राम, शेंगदाणे 250 ग्राम, हळद, तिखट, मीठ हे आपल्या चवीप्रमाणे घालायचं. फोडणीसाठी जिरं 1.5 चमचा घेतले, सॉरी मोहरी घेतली 1.5 चमचा आणि जिरे घेतले 1.5 चमचा. लसूण फोडणीसाठी हा चिवडा मसाला आहे, तीळ 1 चमचा घेतलेत आणि आपल्याला हे तळण्यासाठी तेल. तर आपण आता चिवडा बनवूया. तेल तापले, आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. आता भाजत आले की नाही चांगलं असं फुटतेत शेंगदाणे. शेंगदाणे हे असं बघा फुटतेत शेंगदाणे. शेंगदाणे आपल्या आता तळले काढून घेऊया. पोहे मी आता हे पातेल्यात ओतून घेतल्यात, ह्याच्यावरच आपल्याला तळलेलं सगळं ह्याच्यावरच काढायचं. आता आपण फुटाण्याची डाळ भाजून घेऊया. आता आपली फुटाण्याची डाळ तळून झालेली आहे, आधीच भाजलेली असते, ते थोडी तळायचं. गरम गरम ह्याच्यावर काढून घेतले की बाकी पोहे पण आपल्या गरम होत्यात. आता ही खोबऱ्याचे काप तळून घेऊया. खोबरं आपलं तळून झाले, खोबरं पण आता आपण काढून घेऊया. लई काळाला थोडं भाजलं का नाही, काळपट झालं की लई मग कडवट लागतंय ना, त्याच्यामुळे मी असं काढलेलं आहे ते. आता कढीपत्ता आपला तळून झालाय, काढायचं सगळं ते. आता आपण लसूण तळून घेऊया. लसूण इथे मी अर्धी वाटी घेतलंय. लसूण तळून झालेला आहे आपला. चांगला तळायचा, वल्ला जास्त राहिला कच्चा तर मग चिवडा मऊ पडायची शक्यता असते.
मोहरी मोहरी तडतडली की आपण जिरं घालायचं. आपली मोहरी तडतडली, आता जिरं, तीळ. आता गॅस बंद करायचा. फोडणी करपू नये म्हणून तुम्ही जरा ह्यात पोहे घालायचे. हळद 1 चमचा, आपला हा चिवडा मसाला, तिखट आपल्याला कसं पाहिजे त्याप्रमाणे घालायचं. मी इथं 2 चमचे घातलेत. फोडणी आपली कशी करपल म्हणून मी यात पोहे घातलेत, म्हणजे तेलाचं जरा लई तापलेलं असते ते जरा कमी येते. आता आपण हे चिवड्यावर ओतून घेऊया. चांगलं मिसळून घ्यायचं. चवीपुरतं मीठ चेक करून बघायचं, लागलं तर अजून आपण परत घालायचं. मगाशी माझी साखर दाखवायची विसरली. साखर पण आपल्या चवीप्रमाणे टाकायची, 1-1.5 चमचा वाटलेली, बारीक करूनच टाकायचं. चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. चिवड्याला चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे चांगला कुरकुरीत राहते. चिवडा आपला आता चांगला गरम झालाय. तुम्ही पण चिवड्याची रेसिपी करून बघा, कसा झालाय कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Thank you.